नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज आहे श्रावणी तिसरा सोमवार आणि रक्षाबंधन आहे, राखी पौर्णिमा आहे. तर माझी सुरुवातच होती पूजेपासून. तर दिवसाची सुरुवात पूजेपासून केली जाते. तर मी अगोदर तुळशीची पूजा करते, त्याच्यानंतर उंबरठ्याची पूजा करते. तर उंबरठ्याला हळदी लेपन केलेलं आहे, किती छान असं सुशोभित वाटत आहे. तर त्याच्यानंतर देवघर स्वच्छ असं पुसून घेतलं, वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि स्वामी महाराजांच्या फोटोची मी पूजा करत आहे. तर मी इथं स्वामी महाराजांना हे ना अत्तर अष्टगंध लावून घेतलेला आहे. जास्वंदीची फुलं भेटलेले, जास्वंदीची, शेवंतीची, झेंडूची आणि गुलाब भेटलेला आहे. तर जास्वंदीच्या फुलांचा मी हार केलेला आहे. बेलाची पानं भेटलेली आहेत, नारळाची पानं मी कलशासाठी आणलेली आहेत. बेलाची पानं जी आहेत ते मी 5-6 आणते. आमच्या शेजारी छोटंसं झाड आहे, तर 108 बेलपान व्हायचं असतं, परंतु मी जास्त बेलपान तोडत नाही, कारण ते झाड छोटं आहे. त्याचे जर 108 पानं तोडले तर मग ते झाडाला पानं राहणारच किती, सगळेच तोडणार असतात. म्हणून मी 5-6 आणते. एक जरी बेलपान वाहिलं तर तेच 108 वेळेस वाहिलं तरी चांगलं आहे. तर प्रथमतः आपण कुठलीही पूजा करण्या अगोदर, शुभकार्य करण्या अगोदर आपण दीपपूजन करतो. तर मी प्रथमतः इथं दिव्याची पूजा करून घेत आहे. थोडेसे अक्षदांवरतीच मी दिवा ठेवते, खाली दिवा ठेवत नाही. तर दिव्याला मी थोडेसे अक्षदा वाहिलेले आहेत. त्याच्यानंतर मग हळदी कुंकू पुष्प अर्पण करून केलेलं आहे.
इथं बघा स्वामी मूर्ती
फोटोला हार घातल्यामुळे किती छान दिसत आहेत स्वामी महाराज. प्रथमतः मी पुरुष देवतांना अष्टगंध लावते आणि स्त्री देवतांना हळदी कुंकू अर्पण लावते. तर हा अष्टगंध जो आहे हा पंढरपूरहून आणलेला आहे. माझी आई पांडुरंगाची भक्त आहे, तर तिनं मला अष्टगंध आणून दिलेला आहे तिथून. तर मी कलश स्थापना करते पौर्णिमेला, मंगळवारी आणि शुक्रवारी कलश स्थापना करत असते. तर मंगळवारी माझा कलश स्थापना तर असतेच, परंतु मी पौर्णिमा असल्यामुळं सोमवारी पण करत आहे. तर आज सोमवार असल्यामुळं पण मी केलेलं आहे. तर कलशाला मी स्वच्छ असं पितांबरीनं धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती स्वस्तिक काढलेलं आहे. त्याच्यामध्ये एक नाणं टाकलेलं आहे, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, पुष्प आणि थोडीशी साखर टाकून त्याच्यामध्ये आंब्याचे 5 पानं ठेवत आहे. नागवेलीची पानं ठेवू शकता किंवा आंब्याची 5 पाने ठेवू शकता. तर कलशाला आपण खाली ठेवायचं नसतं, तर एका प्लेटमध्ये थोडेसे अक्षदा घेऊन त्याच्यावरती मग ठेवायचं असतं. तर इथं मी कलशाची स्थापना केलेली आहे, फुलं अर्पण करून, पुष्प अर्पण करून. तर आता मी बनवत आहे पंचामृत. तर पंचामृतासाठी काय काय लागतं? दूध, दही, साखर, मध आणि तूप. तर याचं मी पंचामृत बनवते, कारण की पौर्णिमा असल्यामुळं सगळ्याच देवांना अभिषेक करायचा आहे. तर प्रथमतः आपण देतो मान कुठल्या देवाला? गणपती बाप्पाला. कोणतंही शुभकार्य असेल त्यावेळेस आपण प्रथमतः गणपती बाप्पाला आपण मान देतो. तर मी इथं गणपती बाप्पाला तामणामध्ये ठेवलेला आहे आणि अभिषेक करत आहे. आपले सर्वांचे लाडके बाप्पा आहेत गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पांना मी प्रथमतः पाण्याने अभिषेक करते, नंतर मग पंचामृताने अभिषेक करते, मग फुलांचा अभिषेक करून घेते आणि मग स्वच्छ अशी मूर्ती धुवून घेते आणि पुसून त्यांना त्यांच्या जागी स्थानापन्न करते. तर गणपती बाप्पांना जो टोप घालते मी, तो टोप जो आहे तो मी स्वामी महाराजांसाठीच आणला होता. तर माझी स्वामी महाराजांची जी मूर्ती आहे ती पंचधातूची आहे आणि छोटी आहे. तर हा जो टोप मी स्वामी महाराजांसाठी आणला होता तो स्वामी महाराजांना बसत नाही, त्याच्यामुळं मग मी आता हा टोप गणपती बाप्पांना घालते. तर लवकरच मी नवीन टोप स्वामी महाराजांसाठी, नवीन वस्त्र आणि नवीन टोप आणणार आहे. तर किती छान असं दिसत आहेत गणपती बाप्पा. जास्वंदीचं फुल अतिप्रिय आहे, ते अर्पण केलेलं आहे धूपदीप वाळून. आता घेतलेलं आहेत मी स्वामी महाराजांना स्थानापन्न, सॉरी स्वामी महाराजांना तामणामध्ये घेतलेला आहे अभिषेक करण्यासाठी. तर प्रथमतः पाण्याने अभिषेक करून घेते आणि मग पंचामृताने अभिषेक करत आहे. तर मी आज सगळ्याच देवांना पंचामृताचा अभिषेक करते. तर महादेवाचा पण अभिषेक करण्यासाठी आपण पंचामृताने करू शकतो आणि चंदन मिश्रित पाण्याने पण करू शकतो. तर मी पंचामृतानेच फक्त करत आहे आणि पाण्याने अभिषेक करत आहे. तर इथं मी स्वामी महाराजांचा अभिषेक करून स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ धुवून पुसून घेते. एक वस्त्र केलेलं आहे मी देवाला पुसण्यासाठी, कारण की आपण आंघोळ केल्यानंतर पण आपण टॉवेलने अंग पुसतो, तसंच देवांना पण एक वस्त्र करायचं असतं. मी तसं एक नॅपकिन केलेलं आहे सगळ्या देवांना अंग पुसण्यासाठी. तर मूर्ती मी पुसून घेते आणि हिना अत्तर लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतरनं मग अष्टगंध लावलेला आहे आणि स्वामी महाराजांना माळ घालून त्यांना त्यांच्या जागी स्थानापन्न केलेलं आहे. धूपदीप वाळून पिवळ्या कलरचं मी फूल अर्पण केलेलं आहे, ते झेंडूचं आहे. अतिप्रिय स्वामी महाराजांचं जे आहे ते सोनचाफा आहे, परंतु चाफ्याची फुलं भेटत नसल्यामुळं मी झेंडूचं फूल अर्पण केलेलं आहे स्वामी महाराजांना. त्याच्यानंतर पौर्णिमा असल्यामुळे मी कुलदेवीची सेवा करते. तर कुलदेवी ही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहण्यासाठी, कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद भेटण्यासाठी, आपल्या घरामध्ये भरभराटीसाठी कुलदेवीची ही सेवा करायलाच पाहिजे. तर मी कुलदेवीची सेवा करते पौर्णिमेला, मंगळवारी आणि शुक्रवारी. तर मग पौर्णिमा असल्यामुळं पंचामृताने अभिषेक करत आहे आई अंबाबाईला. तर आई अंबाबाईला पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर फुलांचा अभिषेक करून घेते आणि मग पाण्याने अभिषेक करून मूर्ती स्वच्छ पुसून घेते आणि स्थानापन्न करते. त्यावेळेस मग मळवट भरलेला असतो, मी आई अंबाबाईला मळवट भरून घेते. तर मी थेऊरला 2-3 महिन्याला, 1-2 महिन्याला जातेच गणपती बाप्पाला. तर तिथून मी आता मी पाठीमागे गेले होते थेऊरला, त्यावेळेस मला तिथं मूर्तीसाठी माळा घ्यायच्या होत्या, परंतु एकच माळ भेटली मला छोटी, बाकीच्या माळा मोठ्या होत्या आणि दुसऱ्या होत्या ते एक एकच मोत्यांच्या होत्या. मला असे 4 पदरी माळा पाहिजे होत्या, तर एकच माळ होती. तर मग मी घेतली ती आई अंबाबाईलाच, पौर्णिमा आहे म्हणून म्हटलं आता पौर्णिमेच्या निमित्ताने आई अंबाबाईलाच ही माळ घालायची. तर मग मी आता हळूहळू दुसऱ्या देवांना पण माळा आणेल. तर शुक्रवारी आपल्या घरामध्ये कुलदेवीला मंगळवारी आणि पौर्णिमेला हा अभिषेक व्हायलाच पाहिजे. तर शुक्रवारी देवीला अभिषेक करायचा असतो, ते माझ्याकडे आहे अन्नपूर्णा देवीची मूर्ती. तर मी अन्नपूर्णा देवीला पण पौर्णिमा असल्यामुळे अभिषेक करत आहे. आपल्या घरामध्ये धान्याची भरभराटी राहावी, अन्नधान्याची कमतरता भासू नये, त्याच्यासाठी आपण आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची पण पूजा करायला हवी. तर मी अन्नपूर्णा देवीची पण पूजा करते. तर मी पंचामृताने अभिषेक करत आहे, नंतर फुलांचा अभिषेक करते आणि पाण्याने अभिषेक करून स्वच्छ मूर्ती अशी धुवून घेते. आणि अन्नपूर्णा देवी ही तांदळावरतीच म्हणजे अक्षदांवरतीच ठेवायची असते, खाली ठेवायची नसते. तर एका प्लेटमध्ये थोडीशी अक्षदा घेऊन त्याच्यामध्येच मग ठेवायची असते अन्नपूर्णाची मूर्ती. तर इथं कवड्या मी घेतलेल्या आहेत, सिद्ध करून घेतलेल्या आहेत आणि कवड्या आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती मी एकाच प्लेटमध्ये ठेवते. तर किती छान असं वाटत आहे. सकाळी सकाळी अशी पूजा केल्यानंतर दिवस खूप छान जातो, फ्रेश वाटतं. दिवसाची सुरुवात पूजेपासून जर असेल ना तर दिवस छान जातो. आणि हे अभिषेक केलेलं जे पंचामृताचं पाणी आहे हे पाणी मी झाडांना घालते. तर त्यामध्ये मी हे जे पाणी पंचामृताचं ते फक्त मी गुलाबाच्याच झाडाला घालते, कारण की गुलाबाच्या झाडाला जर आपण दूध जर घातलं ना तर गुलाबाच्या झाडाला फुलं खूप येतात. त्याच्यामुळं मी पंचामृताचं जे पाणी असतं अभिषेक केलेलं ते गुलाबाच्या झाडालाच घालते. तर श्रावणी सोमवार असल्यामुळं, श्रावणी तिसरा सोमवार असल्यामुळं मी महादेवाला पण अभिषेक करून घेते. महादेवाला पंचामृताने आणि चंदन मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा असतो. तर मी प्रथमतः पाण्याने अभिषेक करून घेते आणि मग पंचामृताने अभिषेक करत आहे. तर महादेवाला मी फुलांनी, पांढऱ्या फुलांनी पण अभिषेक करत आहे. नंतर मग पाण्याने स्वच्छ अशी पिंड धुवून घेते महादेवाची आणि मग पुसून घेते. तर देव हे पुसलेच पाहिजेत कपड्यांनी, कारण की ओले देव हे ठेवायचे नसतात, कारण की आपल्याला दोष लागतात. तर ओले देव ठेवत नाही मी. त्याच्यानंतर हा भस्म जो आहे हा मोठ्या महादेवावरून मला आईनं आणून दिलेला आहे, भस्म आणि दवना. तर मी दवना पण अर्पण केलेला आहे महादेवाच्या पिंडीला. त्याच्यानंतर पांढरे फूल अर्पण केलेले आहेत आणि बेलाची पानं 108 अर्पण करायची असतात, परंतु 108 पानं मला भेटत नाहीत. आमच्या शेजारी जे झाड आहे ते छोटंसंच आहे, तर ते झाडाची जर 108 पानं तोडले तर सगळेच तोडणारे असतात, मग ते झाडाला पानं राहणार नाहीत, कारण की झाड पण एवढं तोडू नये. एकच जरी बेलपान भेटलं तेच 108 वेळेस वाहिलं तरीही चालतं. तर मी 5-6 पानं आणते, त्याच्यातले एक बेलपान मी मिस्टरांसाठी ठेवते, कारण त्यांनाही श्रावणी सोमवार असतो. ते प्रदोषकाळी ऑफिसमधून आल्यानंतर पूजा करतात, तर मी त्यांच्यासाठी पण ठेवलेलं आहे. इथं बघा किती छान अशी पूजा झालेली आहे आणि केळीचा नैवेद्य अर्पण केलेला आहे. अगरबत्ती ओवाळून तुपाचा दिवा लावलेला आहे, तो तुपाचा दिवा ओवाळून घेते, घंटानाद करते मी मंदिरात. आणि त्याच्यानंतर ना मग मी देवांना नैवेद्य जो दाखवलेला आहे तो दूध साखरचा दाखवलेला आहे. पौर्णिमा असल्यामुळे दूध साखरचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर इथे मला सेवा जी करायची आहे ते नंतर आणखी श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण माझं चालू आहे 108, तर ते पण मला पठण करायचं आहे, पारायण करायचं आहे. तर जेवढं मला शूट होतं तेवढंच मी करते, कारण की मोबाईल पकडण्यासाठी पण एक व्यक्ती लागते. तर किती छान अशी माझी पूजा झालेली आहे. जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर रक्षाबंधन असल्यामुळं मग मी स्वामी महाराजांना राखी बांधलेली आहे. पहिली मी राखी बांधली ती स्वामी महाराजांनाच बांधलेली आहे. तर दिवसाची सुरुवात जर अशी पूजेपासून होत असेल तर दिवस खूप छान जातो, प्रसन्न होतं वाटतं घरामध्ये पण, वातावरण पण छान राहतं घरामध्ये. तर टीव्हीला पण माझं स्तोत्र मंत्र चालू असतं. तर इथं बघा मी राखी बांधत आहे. स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवलेला आहे, शिरा बनवलेला आहे. तर स्वामी महाराज असेच माझ्या पाठीशी राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.